एखाद्या व्यक्ती जळल्यानंतर किती टक्के जळल्यानंतर वाचण्याची शक्यता असते?
हा जरा अवघड प्रश्न आहे. हा जरा अवघड प्रश्न एवढ्यासाठी आहे ना की जळणे हा विषयच खूप गहन आहे.
बरोबर.
जळण्याचे अनेक प्रकार असतात. ओके, प्रकार हे दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे ठरतात. म्हणजे एक प्रकार ठरतो की किती खोली आहे, त्याला आम्ही first degree burn, second degree burn, third degree burn, fourth degree burn असं. डिग्री बर्न म्हणजे त्याच्या खोलीवर ठरतं किती, फक्त चामडीचा वरचा पपुत्र पळाला, पूर्ण चामडी पोळली, चामडीचा खालचा भाग हाडापर्यंत पोळलं, याच्यावर त्याला डिग्री ऑफ बर्न असं म्हणतो. दुसरं असतं पर्सेंटेज ऑफ the burn, त्याला आम्ही 1%, 1% एखाद्या माणसाचा 1% पोळला या शब्दाचा अर्थ असा असतो, आपला जो हात आहे, हा हात, हा इथून एवढा जेवढा हात आहे ना, एवढ्या हाताला 1% म्हणतात. ते लहान लेकराचा हात लहान असेल त्याला 1% म्हणतात.
1%.
आपला जेवढा हात म्हणजे त्या पेशंटचा तो हात हा त्या पेशंटला पोळलेल्या भागाला 1% असं म्हणतात. त्याला फॉर्म्युला आहे, त्याला फॉर्म्युला ऑफ 9 असं म्हणतात. म्हणजे एक हात आहे एक 9%, हा हात आहे तो 9%, पाय दोन्ही आहे तर 18%, पाठीवरचा भाग 18%, छातीवरचा भाग 18%, हे असं ठरलेलं फॉर्म्युला आहे. तर या फॉर्म्युलाप्रमाणे आपण त्याचं पर्सेंटेज काढतो. ओके, पण हे पर्सेंटेजमध्ये किती टक्के पोळल्याला पेशंट जळा वाचावा न वाचावा हे नाही, पण 30%पेक्षा जास्त पेशंट पर्सेंटेज जर जळालं तर त्याला आम्ही सिरियस बर्न असं म्हणतो. 30%, शरीराचा 30% भाग, 30% म्हणजे किती तुम्हाला कळलं, त्याला सिरियस असं म्हणतात.
30%पेक्षा जास्त. हो.
पण साधारणपणे 30%पर्यंत पेशंटला कुठं काही अडचण नाही यायला पाहिजे. पण एखादा इलेक्ट्रिक बर्न आहे म्हणून म्हणलं की जे बर्न म्हणजे पोळण्याचे अनेक प्रकार असतात. केमिकल बर्न आहे, ऑइल बर्न आहे, पाण्याने पोळले, चहाने पोळले, दुधाने पोळले, तुम्हाला आग लागून पोळलंय, पेट्रोलमुळे पोळलंय, म्हणजे आणि शॉकमुळे पोळलंय. ओके, हे असे अनेक प्रकारच्या बर्नमुळे पोळतं. ओके, त्याला कॉन्टॅक्ट बर्न, सायलेन्सरने पोळलंय, तवली पोळली, म्हणजे असं काही पोळायला लागतं ना, तर हे वेगवेगळ्या प्रकारच्या पोळण्यावर डिपेंड करतं की त्याचं खोली किती होते, कुठल्या प्रकारे पोळले. समजा इलेक्ट्रिक बर्न हा विषय मांडणी केली मी तुम्हाला, 10% जर इलेक्ट्रिक बर्न पोळला, 2% जर इलेक्ट्रिक बर्न पोळला किंवा एखादा माणूस पोलला चिपकला, जाग्यावर जातो.
बरोबर.
त्याच्यामुळे किती पोळल्यानंतर पेशंट वाचावा आणि किती पोळ्यास वाचू नये हे जरा कॅल्क्युलेशन करून सांगणं कठीण पडतं. पण सर्वसाधारणपणे 30%पर्यंत पेशंटला काही व्हायला नाही पाहिजे. 30%पेक्षा जास्त पेशंटला आम्ही सिरियस बर्न असं म्हणतो. 50%पर्यंत बऱ्यापैकी पेशंट बरे होतात, अर्धे ते बरे होतात, पण 50%पेक्षा जास्त असलेल्या पेशंटला खूप जास्त आयुष्याला धोका असतो. पण इव्हन 60-70% सुद्धा काही 1-2% पेशंट चांगले त्यातही होतात. त्याला अनेक कारणं असतात. सुपरफिशियल पोळलं तर लवकर पेशंटचा, म्हणजे उथळ उथळ पोळलं असेल तर टक्केवारी जरी जास्त असेल तर पेशंट तो चांगला होतो. हे असं हा जो बर्न हा विषय आहे ना, हा समजण्यासाठी प्रचंड अवघड विषय आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड अवघड विषय आहे. आणि त्याच्यामध्ये 1 + 1 बरोबर 2 असं कधीच होत नाही. 1 + 1 बरोबर 3 पण होतं, कधी 5 पण होतं, कधी मायनसमध्ये पण जातात. त्यामुळे एवढ्या टक्क्याचा असा पेशंट व्हावा असं नाही, पण साधारणपणे कॅल्क्युलेशनमध्ये लेस दॅन 30% बर्न असेल ना, तर तो पेशंट चांगला व्हायला काहीच हरकत राहत नाही.
डॉक्टर साहेब, आता एखादा व्यक्ती गावामध्ये एखाद्या व्यक्तीला पोळला असेल किंवा एखादा व्यक्ती स्वतःहून जाळून घेतला असेल तर हॉस्पिटलला येऊपर्यंत काय प्रथम उपचार आहे का?
हा विषय खूप छान म्हणला तुम्ही. आम्ही हा नेहमीच सांगत असतो. आजकाल आपण कसं बघा, कुठून कुणाच तरी फॉलो करतो.
बरोबर.
तुम्ही जर पिक्चर बघितलं ना, पिक्चरमध्ये काय दाखवतात की एखाद्या माणसाला पोळलं की अंगावरती काहीतरी कपडा टाकतात.
हो.
तुम्हाला हे का कुठून आले माहीत नाही मला, म्हणजे मी त्या लोकांनाही अनेक वेळा सांगत असतो. तुम्हाला माहिती आहे का की जर एखाद्या माणसाला अंगावर आग लागली आणि त्याच्या अंगावर तुम्ही कपडा टाकून विझवलं तर याच्या एवढं धोकादायक ह्या जगात काहीच नाही आहे. धोकादायक म्हणजे कसं, जेव्हा एखाद्या माणसाला आग लागते आणि तुम्ही त्याच्यावर अंगावर कपडा टाकता, आग लागल्यानंतर काय करतो पेशंट, असा श्वास घेतो.
बरोबर.
त्यामुळे काय होतं ना की आग लागल्या पेशंट जर तुम्ही काहीतरी कपडा मोठा टाकता, ब्लँकेट काहीतरी टाकता ना, तर तो श्वास तर घेत असतो, तो पेशंट तर चांगला असतो. तो श्वास घेताना तो नाकाने श्वास घेऊ शकत नाही, तोंडाने श्वास घेतो आणि त्याच्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड हे जे धुरात असतं ते धूर जसा असतं तो घेतो आणि आत धूर घेतल्यामुळे ना त्याची फुफ्साला इंजुरी होते, फुफ्सं जळतात आणि त्याला इनहेलेशन बर्न, इनहेलेशन म्हणजे श्वास मध्ये घेतल्यामुळे आतले कंप्लीट फुफ्सं जळतात. आणि हा पेशंट जर फक्त चांगलं पाणी टाकून विझवला असता तर वाचला असता, फक्त ते ब्लँकेटने विझवल्यामुळे तो पेशंट वाचत नाही. इतकी वाईट गोष्ट या केसमध्ये घडते. त्यामुळे ना कधीही पोळलं तर कुणीही कुठल्याही कारणाने जो माणूस सापडतो त्यांच्या अंगावर पाणी टाकावं.
बरोबर.
सिम्पल पाणी, त्याचं पाण्याचं कारण काय, पाण्यामुळे आग विझते आणि आग विझलं की धूर होत नाही, विषय संपला.
पाणी टाकलं पाहिजे.
आणि उघडं असतं, समजा जो जरी धूर झाला तर ओपन आहे, ओपन एअरमध्ये तेवढा कार्बन मोनॉक्साईड त्याच्या ह्याच्यामध्ये लंग्समध्ये जात नाही. म्हणून कुठलंही आग लागल्यानंतर आग ही पाण्याने विझवावी, म्हणजे त्या पेशंटला पुढच्या इंजुरी होत नाहीत. पहिला विषय. दुसरा विषय, आपली चामडी आहे ना, ह्या चामडीमध्ये 7 पडदे असतात. 6व्या पडद्यामध्ये त्याला पॅपिलरी डर्मिस आणि 7व्या पडद्याला रेटिक्युलर डर्मिस असं म्हणतात. त्याच्यामध्ये आपल्या शरीराला जी चामडी अशी फाकते ना, ही चामडी अशी फाकते ना, ही चामडी फाकते तर त्याच्यामध्ये कोलॅजन असतं. त्या कोलॅजनमुळे चामडी फाकते, ती फाकण्याची कॅपॅसिटी असते. तर ते कोलॅजन असतं ना, हे कोलॅजन पेट घेतं. ते खूप वाईट गोष्ट आहे, म्हणजे पेट्रोलसारखं पेट घेतं, आपलं शरीर पेट्रोलसारखं पेट घेतं. आता बघा सांगा, जेव्हा आपण पाणी टाकतो ना, तर पाणी टाकल्यामुळं काय होतं, हे जे कोलॅजन पेट घेणार आहे, पेट घ्यायचं थांबतं आणि जे पेशंटला पोळलेली खोली खोल जाणार आहे, म्हणजे एकदम खोलपर्यंत पोळणार आहे, ते थांबतं, उथळ उथळ पोळतं आणि हा पेशंट चांगला व्हायला मदत होते. हे मोठं प्रमाणामध्ये पोळलेल्या पेशंट मी सांगतोय. पण समजा कधी कधी आपल्या घरात तेल पोळलं, म्हणजे लहान लहान गोष्टी आहेत, ओके, अंगावर तेल पोळलं, काय करायला पाहिजे? हां, तर जेवढ्या भागावर पोळलंय ना तो भाग छोटं पाणी घ्यायचं मग्यामध्ये, बकेटामध्ये, तो हात असं त्या 30 मिनटं बुडवून ठेवायचं.
बरं.
किंवा चेहऱ्यावर तेल फोडून आलं तर एक चांगला थपथपीत ओला टॉवेल घ्यायचा आणि चेहऱ्यावर 30 मिनिट ठेवून द्या. 30 मिनिटं का माहिती आहे का? तर 30 मिनिटामध्ये ही जी पोळलेली ॲक्टिव्हिटी आहे ती बंद होऊन जाते आणि जी पोळलेली खोली जाणार आहे ती कमी होऊन जाते. आतला जो डर्मीचा भाग आहे तो जळत नाही आणि त्याला दागं पण पडत नाही, तर लवकर पेशंट चांगला होतो. हां, दीपावलीमध्ये लेकरं फटाके उडवतात, फटाके बर्न होऊन जातं. कशानं का बर्न होत नाही? ज्या भागाला पोळतं त्या भागाला 30 मिनिटं पाण्याखाली तरी धरा, पाण्यात तरी ठेवा किंवा त्याच्यावर पाण्यामध्ये ओला थपथपीत टॉवेल ठेवा, म्हणजे तो भाग खोल जाणार नाही आणि त्या ठिकाणी उथळ बर्न होईल, लवकर दुरुस्त होईल, डागही पडणार नाही. त्याच्याही पलीकडची हाईट आहे, लोक कोलगेट लावतात, मेहंदी लावतात, मिरचू लावतात.
कोलगेट लावतात,
मला खूप मोठा प्रश्न पडला, कुठल्या पुस्तकात लिहिलं हे सगळं? आणि आता मी म्हातारा झालो यार, म्हणजे 25 वर्ष झालं ही प्रॅक्टिस करतोय, 25 वर्षामध्ये पेशंट लोक बघतोय, आतापर्यंत एकही माणूस सुधारला नाही माहिती आहे का? म्हणजे मला आतापर्यंत कोणी सापडलंच नाही. विठ्ठल लहाने इतक्या ठिकाणी बोलतो, प्रत्येक दीपावलीच्या अगोदर मी एक मेसेज देतो की पोळलं की त्याच्यावर पाणी टाका, पोळ्याला भाग पाण्याखाली धरा, पोळलं की बकेटात पाण्यात हात घालून ठेवा. हा, प्रत्येक वेळा मी सांगतो, पण जेवढे पेशंट माझ्याकडे दिपावळीत पण येतात, सगळ्याला सगळे कसं विजवलं, ब्लँकेटने विजवलं, वर कपडा टाकला. म्हणजे ना I don't know, चांगल्या गोष्टी तुम्ही घ्यायचं नाहीत का माहीत नाही, पण मला वाटतं कमीत कमी आपले आरोग्य आपली जबाबदारी या सदरामध्ये तरी लोकांनी हा भाग घ्यावा आणि कमीत कमी पोळलेल्या भागावरती अघोरी उपचार करू नये. कुठला तरी पालाच लावा, मेहंदीच लावा, कोलगेटच लावा, मिरचूच लावा, असं हाईट म्हणजे शाई टाकतात लोक. तुम्हाला माहीत आहे का, का कळत नाही की ह्या सगळ्या गोष्टी केमिकल आहेत. पोळलेला भाग आहे, चामडी पोळी जळून गेली आहे आणि तुम्ही त्याच्यावरती जर केमिकल टाकताय चांगलं होणार नाही, ते उलट खराब होईल. म्हणून आजच्या या सदरामध्ये मला तुम्हाला अगदी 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 पोटतिडकीने एक मेसेज द्यायचा आहे की पोळलेल्या भागावर पाणी टाका, ज्या ठिकाणी आग लागते ती पाण्याने विझवा आणि त्या भागावरती ज्या भागावर तुम्ही पाण्यात ठेवू शकत नाही, तर शरीराचा भाग पोळला असेल त्याच्यावरती ओला थपथपीत चांगला स्वच्छ टॉवेल 30 मिनिटासाठी ठेवा. तुम्ही एकदम सुंदर चांगले होता आणि योग्य डॉक्टरांकडे इलाज करून घ्या.